मुरबाड तालुक्यातील धसई येथे दुग्ध व्यवसाय व पशुसंवर्धन शिबिर संपन्न. मुरबाड तालुक्यातील दुधाचा व्यवसाय करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी धसई येथे दुग्ध व्यवसाय व पशुसंवर्धन शिबिराचे आयोजन करण्यात आले. हे शिबिर माजी जिल्हा परिषद सदस्य सुभाष आप्पा घरत यांच्या मार्गदर्शनाखाली शेकडो शेतकऱ्यांच्या उपस्थितीत यशस्वीपणे पार पडले. शिबिरात शेतकऱ्यांना दूध व्यवसाय करताना येणाऱ्या समस्यांवर उपाययोजना तसेच पशुसंवर्धन विषयी सविस्तर मार्गदर्शन करण्यात आले. डेअरी कल्याणचे संस्थापक अध्यक्ष मधुकर मोहपे यांनी शेतकऱ्यांना संबोधित करताना सांगितले की दुधाच्या व्यवसायात यश मिळवायचे असल्यास म्हैस खरेदी करताना ती किमान 12 लिटरपेक्षा जास्त दूध देणारी असावी. तसेच म्हशीच्या खुराकात पोषणमूल्ये व आहाराची विशेष काळजी घेणे आवश्यक आहे, असेही त्यांनी स्पष्ट केले. यावेळी बँकेचे अधिकारी कोर, तालुका पशुधन विकास अधिकारी डॉक्टर सरोदे तसेच पशुधन अधिकारी शहापूर डॉक्टर चंदन शिवे यांनीही शेतकऱ्यांना दूध व्यवसाय अधिक यशस्वी करण्यासाठी आवश्यक मार्गदर्शन दिले. या शिबिरामुळे तालुक्यातील दूध व्यवसाय करणाऱ्या शेतकऱ्यांना आधुनिक माहिती, तांत्रिक मार्गदर्शन व प्रोत्साहन मिळाले असून दुग्ध व्यवसाय अधिक सक्षम करण्यासाठी हे शिबिर उपयुक्त ठरेल. वृत्तसंकलन शिवगर्जना न्यूज, मुरबाड.